नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्तव्यदक्ष अधिकारी वरिष्ठ लिपिक वशिष्ठ मस्के यांचा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने वाढदिवस साजरा. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालय येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. परभणी समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद परभणी येथे कार्यरत असलेले कर्तव्यदक्ष अधिकारी वरिष्ठ लिपिक वशिष्ठ मस्के यांचा वाढदिवस दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद परभणी येथे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करून केक कापून वाढदिवस साजरा करून दीर्घ आयुष्याच्या कामना व्यक्त केल्या. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, परभणी जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आम अशोकराव अंभोरे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, रिपाई आठवले गेट व्यापारी आघाडी मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड, कांबळे साहेब, युनुस कच्छी, समाज कल्याण जिल्हा परिषद परभणीचे अधिकारी कार्यालयीन अधीक्षक शेख सर, समाज कल्याण निरीक्षक राहुल काळे, समाज कल्याण निरीक्षक ए एच सय्यद, लेखापाल इंगळे सर, कनिष्ठ लिपिक जाधव मॅडम, कनिष्ठ लेखापाल श्रीकांत ठाकरे, संतोष राठोड, कमळे सर, संस्थाचालक राधाजी शेळके आदींची उपस्थिती होती.
दिनांक तीन जून आमच्या समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद परभणीच्या अनुदान गोरगरीब गरजू लोकांना वेळोवेळी मदत करणारे, तसेच जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये त्यांच्याकडे ज्या योजना आहेत त्या योजनाची पूर्णपणे चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी करून लाभार्थ्यांना योग्य पद्धतीने लाभ देणारे असे कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय वशिष्ठ मस्के साहेब यांचा आपण जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ व समाज कल्याण विभागातील सर्व कर्मचारी पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपण वाढदिवस साजरा करत आहोत. वशिष्ठ मस्के सर हे आंबेडकरी चळवळीचे सुद्धा काम करत असतात. ते करत असताना ते समाजाची सेवा सुद्धा करतात आणि आपले कर्तव्य चांगल्या पद्धतीने बजावतात. त्याबद्दल आम्ही आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद परभणीच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला निरोगी दीर्घ आयुष्य लाभो हीच मी सर्वांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो आणि आदरणीय शेळके सरांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार घालून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या. काळे सरांना सुद्धा विनंती करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.